आई व मुलीच्या वयाचे गुणोत्तर 5:3 असून त्यांच्या वयांची बेरीज 72 वर्ष आहे, तर आईचे वय किती? अशा वेळी काय करायचं, बेरीज 72 इथे मांडायची आणि ह्या गुणोत्तरामधली ह्या दोन संख्यांची बेरीज या ठिकाणी मांडायची, म्हणजे 5 आणि 3 म्हणून किती होतात 8. या दोघांची बेरीज इथं मांडायची आणि त्या बेरजेने ह्या बेरजेला भाग द्यायचा आणि मग 8 9 72 येणारं जे 9 आहे त्या 9 या संख्येने या गुणोत्तरामधल्या संख्येला गुणायचं. 9 गुणिले 5 केले तर 9 5 45, मग 9 गुणिले 3 करायचं, 9 3 27. आणि आपल्याला विचारलं काय होतं, आईचे वय किती, तर आईचे वय म्हणजे 45 वर्ष. पाहूया असा दुसरा प्रश्न काय आहे, श्याम व हरी यांच्या वयाचे गुणोत्तर 5:6 आहे, त्यांच्या वयांची बेरीज 55 वर्ष आहे. अगदी या पद्धतीनेच काय करायचं, आता काय करणार आपण, बेरीज 55 आहे, या दोघांची बेरीज करायची, 5 आणि 6 काय होईल 11. आता ही बेरीज झाली 11 आहे, या 11 ने 55ला भाग द्यायचा, 11 5 55. आणि मग या 5 ने ह्या 5ला गुणायचं, 5 गुणिले 5 म्हणजे 25. आणि आता ह्या 5 ने 6ला गुणायचं, 5 गुणिले 6 5 सक 30. हरीचे वय म्हणजे ही दुसरी संख्या जी आहे 30. आई व मुलीच्या वयाचे गुणोत्तर 5:3 असून त्यांच्या वयांची बेरीज 72 वर्ष आहे, तर आईचे वय किती? अशा वेळी काय करायचं, बेरीज 72 इथे मांडायची आणि ह्या गुणोत्तरामधली ह्या दोन संख्यांची बेरीज या ठिकाणी मांडायची, म्हणजे 5 आणि 3 म्हणून किती होतात 8. या दोघांची बेरीज इथं मांडायची आणि त्या बेरजेने ह्या बेरजेला भाग द्यायचा आणि मग 8 9 72 येणारं जे 9 आहे त्या 9 या संख्येने या गुणोत्तरामधल्या संख्येला गुणायचं. 9 गुणिले 5 केले तर 9 5 45, मग 9 गुणिले 3 करायचं, 9 3 27. आणि आपल्याला विचारलं काय होतं, आईचे वय किती, तर आईचे वय म्हणजे 45 वर्ष. पाहूया असा दुसरा प्रश्न काय आहे, श्याम व हरी यांच्या वयाचे गुणोत्तर 5:6 आहे, त्यांच्या वयांची बेरीज 55 वर्ष आहे. अगदी या पद्धतीनेच काय करायचं, आता काय करणार आपण, बेरीज 55 आहे, या दोघांची बेरीज करायची, 5 आणि 6 काय होईल 11. आता ही बेरीज झाली 11 आहे, या 11 ने 55ला भाग द्यायचा, 11 5 55. आणि मग या 5 ने ह्या 5ला गुणायचं, 5 गुणिले 5 म्हणजे 25. आणि आता ह्या 5 ने 6ला गुणायचं, 5 गुणिले 6 5 सक 30. हरीचे वय म्हणजे ही दुसरी संख्या जी आहे 30. पाहूया प्रश्न, राजू व त्याच्या वडिलांच्या वयाचे गुणोत्तर 3:9 आहे, त्यांच्या वयातील फरक 36 आहे, तर राजूचे वय किती? गुणोत्तर काय आहे? 3:9 आणि त्यांचा फरक, वयातला फरक म्हणजे वयांची वजाबाकी असते. जसं आधीच्या उदाहरणामध्ये आपण बेरीज बघितली, इथं फरक म्हणजे वजाबाकी काय आहे? 36. मग काय करायचं, ह्या दोन संख्यातला फरक काढायचा म्हणजे वजा करायची. म्हणजे काय, 9 मधून हे 3 गेले, किती राहिले? 6. 36 ला या 6 ने भाग द्यायचा, मग 6 6 36 होतात. 6 संख्या आहे, या 6 संख्येने काय करायचं, या गुणोत्तरामध्ये जे 6 3 9 आहे त्याला गुणायचं, म्हणजे काय होतं 6 त्रिक 18 आणि इकडे 6 गुणिले 9 म्हणजे 6 9 54. मग प्रश्नात काय विचारलं होतं आपल्याला? राजूचे वय किती? मग राजूचे वय किती येईल? 6 त्रिक 18, म्हणजे हे झालं त्याचं वय. आता पाहू असाच पुढचा प्रश्न. अजित व रमेश यांच्या वयाचे गुणोत्तर 4:7 असून त्यांच्या वयातील फरक 12 वर्षे आहे, तर रमेशचे वय किती? गुणोत्तर काय आहे? 4:7 आणि त्यांच्या वयामधला फरक म्हणजे वयाची वजाबाकी जी आहे ती जी आहे आपल्याला 12 वर्ष दिली. मग आपण काय करायचं की 12 हा फरक आहे, या गुणोत्तरामधला सुद्धा फरक काढायचा. 7 मधले 4 गेले की राहतात 3, मग ह्या 3 ने या 12ला भाग द्यायचा, 3 चौक 12. आता उत्तर आलं हे 4, पण आता हे 4 ने काय करायचं, या 4 ला गुणायचं, मग 4 चौक 16 आणि या 4 ने ह्या 7 ला गुणायचं, 4 7 28. प्रश्नात विचारलं होतं की यामध्ये रमेशचे वय किती, मग ते उत्तर आलं 28.